बघू शकता मित्रांनो समोर तुम्ही आता हे जास्वंदीचं झाड आहे, गावरान जास्वंद आहे. आणि ह्याला आलेली फुलं तुम्हाला दिसत असतील, किती भयानक फुलं आलेली आहेत आणि कळी पण किती आहे भरपूर. तर ह्याचं कारण काय माहिती आहे का, जो मी देतो तो लिक्विड खत आहे. मी ह्याला जवळजवळ आठ दिवस झालं कळ्या आल्यानंतर एक लिक्विड खत दिलं होतं, चार चार दिवसात असं करून दोन दोनदा दिलं होतं. तर त्याचा हा रिझल्ट बघा, बघू शकता किती कळी आणि फुलं आहेत. समोरच आहे तुमच्या आणि जमिनीत लावलेलं आहे बघा. आणि हे बघा चार फुटाचं झाड आहे, चार ते पाच फुटाचं. बघू शकता तुम्ही किती कळ्याने आणि फुलाने भरलेलं आहे. हे का समोरच आहे. फक्त एक लिक्विड खत टाकलेलं आहे दोन वेळा, चार चार दिवसांनी, आठ दिवस अगोदर. धन्यवाद मित्रांनो.